प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मुक्ता माधवी आणि पुरूकडे जाण्यासाठी निघते आणि त्यांच्या घराचा दरवाजा उघडा बघून तिला आश्चर्य वाटते आणि जेव्हा ती घरामध्ये जाते तेव्हा तर तिला मोठा धक्का बसतो, कारण सागर त्या ठिकाणीच असतो आणि माधवी त्याला जेवायला वाढत असते. सागर माधवीला म्हणत असतो की आई एवढं सगळं करायची काय गरज होती? तर माधवी म्हणत असते की असं कसं, तुम्ही पहिल्यांदा आमच्या इथे जेवण करण्यासाठी आला आहात म्हटल्यावर तुमचे लाड तर करायलाच हवे ना. आणि मग ती सागरला सांगते की मी हे वांग्याचे काप बनवले आहेत आणि त्याला तुमचा जो मच्छी फ्रायचा मसाला आहे ना तो लावलाय, म्हणजे तुम्हाला तुमच्या जेवणासारखी चव लागेल. आणि मग त्यानंतर तिने सागरसाठी बाकी जे काही बनवलेलं असतं ते सगळं त्याला दाखवते, त्यामुळे सागर खूपच खुश होते. तर मुक्ता लपूनच हे सगळं काही बघत असते आणि त्याचवेळी सागरचं तिच्याकडे लक्ष जातं आणि तो मनाशी म्हणतो की आता खरी मजा येईल. आणि मग त्यानंतर तो माधवीचं कौतुक करत म्हणतो की आई हे सगळे पदार्थ इतके छान झाले आहेत ना, आणि हे वांग्याचे काप तर खऱ्या सुरमईपेक्षा पण मस्त लागत आहे आणि सोयाबीनचा रस्सा तुम्ही सांगितलं म्हणून मला समजलं की ते सोयाबीन आहे, नाहीतर त्याची चव अगदी मटणासारखीच लागत आहे. आणि ते ऐकून माधवीला हसू येतं. त्यानंतर सागर त्यांच्याकडे भाकरी मागतो तर माधवी म्हणते की थांबा, ही भाकरी तुम्ही घेऊ नका, मिहिकाने गरमागरम भाकरी बनवली आहे तुमच्यासाठी, ती कालपासून भाकरी शिकत होती. आणि ते ऐकून तर मुक्ता अजून चिडते. तर मिहिका पटकन सागरसाठी गरमागरम भाकरी घेऊन येते. तर सागर मुद्दाम म्हणत असतो की मी एकटा कुठे जेवतोय, बाबा कुठे आहेत त्यांनाही बोलवा. आणि मग तोच मोठ्याने आवाज देत म्हणतो की बाबा तुम्ही तिकडे काय करताय, कपड्यांना नंतर इस्त्री करा, आधी इथे या आणि जेवून घ्या. आणि त्यामुळे मुक्ताचं लक्ष पुरूकडे जातं. पुरू सागरच्या कपड्यांना इस्त्री करत आहे, अगदी त्याच्या रुमालाला सुद्धा इस्त्री करत आहे. ते बघून मुक्ता खूप चिडते, ती रागातच सागरकडे बघत असते. तर इकडे माधवी मिहिकाला सांगते की आपण सागर रावांसाठी जो बासमती तांदळाचा भात लावलाय तो घेऊन ये. आणि ते ऐकून मिहिका पटकन किचनमध्ये जाते. तर सागर म्हणत असतो की आई एवढी स्पेशल ट्रीटमेंट द्यायची काय गरज होती, तुम्ही साधं काही केलं असतं ना तरी मला चाललं असतं. मात्र माधवी म्हणत असते की असं कसं, तुम्ही आमचे जावई आहात, तुमचा मान तर ठेवायलाच हवा ना. आणि मग त्यानंतर पुरूचं लक्ष मुक्ताकडे जातं. तो म्हणतो की अरे वा मुक्ता, तू सुद्धा आलीस का, चल आता आपण एकत्र जेवण करूया. आणि मग तो मुक्ताला घरात घेऊन येतो. मुक्ता मात्र खूपच चिडलेली असते, रागातच सागरकडे बघत असते. तर सागर नाटक करत तिला विचारतो की हे काय, तुम्ही कधी आलात तिथे, आम्हाला तर कळलंच नाही. त्यावर मुक्ता म्हणते की जेव्हा तुमचे लाड सुरू होते ना तेव्हा आले मी इथे. आणि मग ती पुरूवर ओरडत म्हणते की बाबा हे काय चाललंय तुझं, तू या सागरच्या कपड्यांना इस्त्री का करतोय? आणि मुक्ताचं ते बोलणं ऐकून माधवी तिच्यावरच ओरडते. ती म्हणते की मुक्ता हे काय बोलतेस तू? तर मुक्ता तिला विचारते की आई आणि तुझं काय चाललंय?
तू एवढं जेवण का बनवलं आहे आणि जर तुला एवढं जेवण बनवायचंच होतं तर मला सांगायचं ना. आणि मग ती मिहिकावर सुद्धा ओरडत म्हणते की जेव्हा मी इथे होते तेव्हा तर तू कधी मला पाणीसुद्धा दिलं नाही आणि आता यांच्यासाठी भाकरी शिकत आहे का? आणि ते ऐकून मिहिका पटकन दुसरीकडे बघते तर सागरला अचानक ठसका लागतो. माधवी, पुरू, मिहिका पटकन त्याच्याजवळ जातात, त्याला पाणी देतात. मात्र सागर हसतच मुक्ताकडे बघत असतो आणि आपले आईबाबा सागरची एवढी काळजी घेत आहे हे बघून मुक्ता अजून चिडते आणि ती रागात पुरूने सागरचा जो शर्ट इस्त्री केलेला असतो तो मुद्दाम खाली फेकून देते. त्यामुळे माधवी तिच्यावर चिडते. मग त्यानंतर ती मिहिका आणि पुरूला सांगते की तुम्ही इथेच थांबा, सागर रावांना काय हवं नको ते बघा. आणि ती मुक्ताला घेऊन रूममध्ये जाते. ती मुक्ताला विचारत असते की हे काय चाललंय तुझं, तू बाहेर अशी का वागत होती? तर मुक्ता तिला म्हणते की आई माझं जाऊ दे, पण हे तुझं काय चाललंय, तू त्यांच्यासाठी एवढं जेवण का बनवलं आणि तू वाण्याकडून त्यांचे मसाले का ऑर्डर केले, हे सगळं नक्की कशासाठी? आणि त्यावर माधवी म्हणते की अगं सागररावांना घरचं जेवण हवं होतं म्हणून मग मी त्यांच्यासाठी हे सगळं केलं. आणि एक गोष्ट लक्षात ठेव की आधीची गोष्ट वेगळी होती, पण आता ते या घरचे जावई आहेत, त्यामुळे त्यांचा मान ठेवायलाच हवा. त्यावर मुक्ता म्हणते मला मान्य आहे, पण घरचं जेवण तर आम्ही सुद्धा त्यांना देऊ शकतो ना, पण आम्ही ते देत नाही, यामागे काहीतरी कारण असेल ना. आणि त्यावर माधवी म्हणते की हो, मला सगळी कारणं माहीत आहे, सागररावांनी मला सगळं काही सांगितलं आहे. आणि मग त्यानंतर ती काल घडलेला प्रकार मुक्ताला सांगते. काल सागर जिन्यामध्ये बसून ऑनलाईन जेवण मागवत असतो आणि त्याचवेळी माधवीसुद्धा तिथे येते. ती सागरला विचारते की तुम्ही इथे काय करताय? आणि त्यावर सागर म्हणतो की आई मी ऑनलाईन जेवण मागवत आहे, पण मला तुम्हाला एक विनंती करायची होती. त्यावर माधवी विचारते काय? तर सागर तिला सांगतो की मी पार्सल तुमच्या घरी मागवलं तर चालेल ना, आणि मी तुमच्या घरी बसूनच जेवण करेल, काळजी करू नका, मी व्हेजच मागवेल, नॉनव्हेज नाही. त्यावर माधवी म्हणते ठीक आहे, पण तुम्ही बाहेरून का मागवताय, नक्की काय झालंय? आणि त्यावर सागर नाटक करत माधवीला सांगतो की आत्तापर्यंत मला असं वाटत होतं की मुलगी जेव्हा लग्न करून सासरी येते तेव्हा तिला सासरच्या भरल्या घरातही एकटं वाटतं, तिला आपल्या माहेरच्यांची आठवण येते. मात्र आता मला माझ्याच घरात एकटं वाटायला लागलं आहे. त्यामुळे माधवी त्याला विचारते की सागरराव नक्की काय झालंय? त्यावर सागर नाटक करत तिला सांगतो की मुक्ताने आणि बापूंनी टीम बनवली आहे आणि त्या दोघांनी माझं अन्न पाणी बंद केलं आहे. आणि ते ऐकून माधवीला धक्काच बसतो. तर सागर तिला सांगतो की सईच्या शाळेमधून मला फोन आला होता, तिचा होमवर्क पूर्ण नव्हता, त्यामुळे मी तिच्यावर ओरडलो. माझ्या मागेसुद्धा कामाचे व्याप असतात, त्यामुळे माझा राग अनावर झाला. मला माझी चूक मान्य आहे, पण या चुकीची शिक्षा म्हणून बापूंनी आणि मुक्तानी माझं अन्न पाणी बंद केलं आहे.
ते साधी माझ्या कपड्यांना इस्त्रीसुद्धा करत नाही, साधा पेपरही वाचायला देत नाही. आणि ते ऐकून माधवीला खूप वाईट वाटतं. तर सागर तिला इमोशनल ब्लॅकमेल करत म्हणत असतो की माझ्याच घरामध्ये मला आता परकं वाटायला लागलं आहे. आणि मग त्यानंतर माधवी त्याला म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, आजपासून तुम्ही माझ्याकडे जेवण करायला येत जा, मी तुम्हाला तुमच्या आवडीचे सगळे पदार्थ बनवून देईल, तुम्हाला बाहेरचं खायची काहीच गरज नाही. आणि ते ऐकून सागर खुश होतो. आणि जेव्हा माधवी हे सगळं मुक्ताला सांगते तेव्हा मुक्ता चिडून म्हणते की किती खोटारडा माणूस आहे हा, त्याने तुला फक्त अर्धवट माहिती दिली आहे. मात्र माधवी तिचं काही ऐकूनच घेत नाही. ती मुक्ताला म्हणते की तू सागर रावांसोबत जरा व्यवस्थित वागत जा. तर दुसरीकडे इंद्रासुद्धा त्यांच्या घरी आलेली असते आणि सागरला तिथे जेवण करताना बघून तर इंद्राला मोठा धक्काच बसतो. त्यानंतर माधवी आणि मुक्ता बाहेर जातात. इंद्रा माधवीवर खूप चिडलेली असते आणि मग त्यानंतर ती रडतच सागरला म्हणते की तू इथे येऊन का जेवतोय, तू आपल्या घरी चल, मी तुझ्या आवडीचं सगळं काही बनवेल, तुला जे हवं ते मी तुला बनवून देईल, पण चल तू प्लीज माझ्यासोबत घरी चल. आणि मग सागरही तिच्यासोबत घरी जाण्यासाठी निघतो. मात्र जाण्याआधी तो पुरूचा आणि मुक्ताचा आशीर्वाद घेतो आणि त्या दोघांचे आभार मानत म्हणतो की तुम्ही माझ्यासाठी जे काही केलत ना ते मी कायम लक्षात ठेवेल. आणि मग त्यानंतर तो माधवीच्या हातच्या जेवणाचं खूप कौतुक करतो, त्यामुळे इंद्रा चिडते आणि मग त्यानंतर सागर इंद्रासोबत घरी निघून जातो. त्यानंतर रात्री सागर आणि मुक्ताचा पुन्हा याच गोष्टीवरून वाद होतो आणि त्यावेळी मुक्ता पुन्हा एकदा सागरला सांगते की मी तुम्हाला आता शेवटचं सांगते की गेल्या दोन दिवसांपासून तुम्ही सईसोबत जे काही वागताय ना तसं प्लीज परत वागू नका, नाहीतर मी. त्यावर सागर चिडूनच विचारतो की नाहीतर काय कराल तुम्ही, सारखी काय मला धमकी देताय. तर मुक्तासुद्धा वैतागून म्हणते की जर तुम्ही परत सईसोबत असं वागलात ना तर ही धमकी मी खरी करून दाखवेल, एवढं लक्षात ठेवा. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागर रागाच्या भरात काचेचा ग्लास फोडतो, त्यामुळे मुक्ता त्याच्यावर ओरडते. तर सागरही चिडून म्हणतो की हे घर माझं आहे आणि ती मुलगीसुद्धा माझी आहे. त्यावर मुक्ता म्हणते की घर जरी तुमचं असलं तरी सई फक्त तुमच्या एकट्याची मुलगी नाही. आणि मग त्यानंतर इंद्रासुद्धा सागरला म्हणते की तू सईची कस्टडी मिळवली पण तिला तिचा बाप काही अजून मिळाला नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.